मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री नवनाथ भक्तिसार कथा अमृत अध्याय ट्वेंटी एट अठ्ठावीस. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनला सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. अध्याय अठ्ठावीस. श्री गणेशाय नमो नमः. पिंगलेचे भर्तृहरीवरील प्रेम, त्याच्या कसोटीकरता पाठवलेला निरोप आणि त्याचा दुष्परिणाम काय आहे. अरण्यामध्ये दत्तात्रयने अनुग्रह दिल्यानंतर भर्तृहरीने संसार करण्यासाठी त्याजपाशी बारा वर्षाची मुदत मागितली. ती मिळाल्यानंतर तो उज्जैनीस गेला व रात्री भोजन झाल्यानंतर पिंगलेच्या महालात गेला. महालात जाताच पिंगलेने त्यास सुवर्णाच्या मंचकावरील पुष्पशय्येवर बसवून त्याची पूजा केली व राजावरील आपले प्रेम व्यक्त केले. ती उभयता अगदी जवळ बसून विनोदाची भाषणे करू लागली. मग राजाने तिला आपल्या डाव्या मांडीवर बसवून तिचे मुके घेतले व सर्वांमध्ये तू माझी आवडती आहेस, आपल्या दोघांच्या कुडी दोन पण प्राण एकच आहे, अशा भावार्थाची व विनोदाची पुष्कळ भाषणे झाली. नंतर पिंगलेने राजास तांबूल दिला आणि म्हटले, महाराज, ब्रह्मदेवाने आपला जोडा निर्माण केला, त्याप्रमाणे योगही घडून आला. आपली एकमेकांवरची प्रीती म्हटली म्हणजे जसे मीठ पाण्यात मिळून एकत्र होते त्याचप्रमाणे आपले दोघांचे मन एक होऊन गेले आहे. परंतु निर्दय कृतांत केव्हा धाड घालील ही भीती आहे. तुमच्यापूर्वी मी मरावे हा मार्ग उचित होय. ईश्वर कृपेने जर असा योग घडून आला तर मी मोठी भाग्यवंत ठरेल, असे पिंगला राणी बोलत असे. भर्तृहरी तिला म्हणाला, प्रिये, या गोष्टी ईश्वराधीन आहेत, आपल्या कोणाच्या हातातील नाहीत. त्यांचा संकेत काय आहे हे आपणास कसे समजणार? माझ्यापूर्वी तू मरण इच्छित आहेस ही गोष्ट काही वावगी नाही, परंतु सूर्यपुत्र यम अगदी निर्दयी आहे, याच्यामध्ये विचाराचा लेशसुद्धा नाही. तेव्हा न जाणो जर तुझ्या अगोदर मी मरण पावलो तर पुढे तू आपले दिवस कसे काढशील? तेव्हा पिंगला म्हणाली, ब्रह्मदेवाने कपाळी काय लिहिले आहे हे कळत नाही, पण जर तुम्ही म्हणता अशी गोष्ट घडून आली तर मी जीव ठेवणार नाही, अग्नित देहाची आहुती तुमच्या संगमांगे देईन. पिंगला राणीचे हे भाषण ऐकून भर्तृहरी म्हणाला, मी जिवंत आहे तोपर्यंत तुझे हे बोलणे ठीक आहे, परंतु स्वतःच्या जीवासारखी प्रिय वस्तू दुसरी कोणतीच नाही, म्हणून जीवाचा घात कोणाचं न करवत नाही. मला खुश करण्यासाठी तुझे हे सारे बोलणे, पण प्रसंग पडल्यानंतर हे बोलणे असेच राहून जाईल. राजाच्या या भाषणावर पिंगलेने उत्तर दिले की मी मनपूर्वक बोलले तरी तुम्ही ते खरे मानित नाही, परंतु इतकी पक्की खात्री असू द्या की वैधव्याचा डाग मी माझ्या देहास कदापि लागू देणार नाही. कशावरून म्हणा म्हणाला तर काय, वाचा मन ही मी तुम्हास अर्पण केली आहे, यास साक्ष ईश्वर आहे. तो ईश्वर सत्यवादी असल्याचे सर्व जग म्हणून सांगते, म्हणून मी विधवा राहणार नाही हे खचित. अशा रीतीने त्याची समजूत करून ती उगाच राहिली व राजाही या भाषणाचा अनुभव पाहण्याचा निश्चय केला. पुढे एके दिवशी राजा अरण्यात शिकारीस गेला असता त्यास राणीच्या या भाषणाची आठवण झाली.
तेव्हा त्याने असा प्रकार केला की एक मृग जिवंत धरिला आणि त्याचा वध करून आपला मुकुट व वस्त्रे त्याच्या रक्ताने भिजवली. नंतर ती एका सेवकाजवळ देऊन त्यास सांगितले की ही वस्त्रे घेऊन तू पिंगलेकडे जा व तिला सांग की राजा शिकार करीत असता वाघाने त्याच्यावर झडप घालून त्याचा घात केला. हा निरोप तिला कळवण्यासाठी राजाने त्या सेवकास अवंतीस पाठवले व आपण अरण्यात स्वस्थ बसून राहिला. राजाच्या सेवकाने अवंतीत जाऊन पिंगलेची भेट घेतली व ती रक्ताने भरलेली वस्त्रे पुढे ठेवून हात जोडून उभा राहिला. राजाने शिकवून ठेवल्याप्रमाणे त्याने पिंगला राणीस निरोप सांगितला व राजाच्या कलेवरचे दहन करून त्याच्याबरोबर गेलेले उष्कर लवकरच परत येईल असे म्हटले. सेवकाचे शब्द पिंगलेच्या कानी पडले. मात्र तोच तिची जी अवस्था झाली ती वर्णन करता येत नाही. ती कपाळ बडवून घेऊ लागली, केस तोडू लागली, हेल काढून मोठमोठ्याने रडू लागली. इतक्यात राजवाड्यात हे दुःखकारक बातमी पसरली. ते ऐकून राजाच्या बाराशे स्त्रिया रडत ओरडत धावत आल्या व त्यांनी अतिशय शोक केला. पिंगलेस मात्र सर्वांपेक्षा विशेष दुःख झाले. शेवटी पिंगलेने सती जाण्याचा निश्चय करून सर्व तयारी केली. राजाचे वस्त्र परिधान केले आणि घे परिधान केले, वाणे घेतली, समारंभाने स्मशानात जाऊन अग्नी तयार केला. सर्वांनी तिला आशीर्वाद दिले. नंतर तिने अग्निकुंडात उडी टाकून आपले स्वहित साधून घेतले. त्यावेळी संपूर्ण नगरवासी लोक शोक करीत आपापल्या घरी गेले. इकडे अस्तमान होऊन रात्र झाल्यावर राजा नगरात जावयास निघाला. त्यावेळी आपल्या मरणाची बातमी सांगण्यासाठी राजवाड्यात जो सेवक पाठवला होता त्याची राजास आठवण होऊन त्याच्या मनात नाना प्रकारच्या वाईट कल्पना येऊ लागल्या. असा मोठा प्रसंग गुदरला असताही भर्तृहरीचा बंधू विक्रमराजा स्वस्थ कसा राहिला, ही कल्पना साहजिकच मनात येते. तसेच ज्या नोकराने राजवस्त्रे नेऊन पिंगलेस दिली होती तो तरी या पल्ल्यास गोष्ट येऊन ठेपेपर्यंत स्वस्थ कसा बसला अशीही शंका येते. परंतु या गोष्टीविषयीचा विचार करून पाहता असे दिसते की तो सेवक वस्त्रे नेऊन दिल्यानंतर फार वेळ तेथे न राहता तसाच परत भर्तृहरीकडे अरण्यात गेला. परंतु राजा दुसऱ्या रस्त्याने परतल्यामुळे त्याची चुकामुक झाली. तो सेवक मागाहून त्यास जाऊन मिळाला. तसेच त्या समयी विक्रमराजा मिथुलनगरीस आपल्या आजोळी गेला होता. सुमंतिक प्रधान, शुभविक्रम राजा वगैरे मंडळही राजसंघामागे गेली होती. राजवाड्यात फक्त स्त्रियाच होत्या. गावकरी लोकांनी पिंगलेस सती जाण्याविषयी हरकत केली होती, पण तिच्यापुढे कोणीच काही चालले नाही. अज्ञानामुळे पिंगला मात्र प्राणास मुकली. भर्तृहरी राजा गावाच्या शिवेशी येताच द्वाररक्षकांनी पिंगला सती गेल्याचा वृत्तांत कळवला. तेव्हा राजास अत्यंत दुःख झाले. तो तसाच रडत ओरडत स्मशानात गेला व आपणही पिंगलेप्रमाणे जळून जावे अशा उद्देशाने तो तिच्यासाठी केलेल्या अग्नीत उडी टाकू लागला. पण बरोबरच्या लोकांनी त्यास धरून ठेवल्यामुळे राजाचा काही इलाज चालला नाही. पिंगलेची अवस्था राजाने झाल्याने राजास अतिशय दुःख झाले. तो तिचे एक गुण आठवून रडत होता. पिंगला सती गेली म्हणून भर्तृहरी स्मशानात शोक करीत आहे. ही बातमी ऐकून गावाचे लोकही धावत धावत स्मशानात आले. तेही राजाबरोबर मोठमोठ्याने रडू लागले. परंतु त्यांचे तर रडणे वरवर दाखवल्या पुरतीच होते. राजा शोकसागरात पडला असता लोक त्यांची समजूत करू लागले की राजन!
अश्वत्थांचा शोक करून काही उपयोग नाही. ईश्वरावर भरोसा ठेवून स्वस्थ बसावे. अशा रीतीचा लोकांनी राजास पुष्कळ बोध केला. परंतु राजाचे तिकडे लक्ष जाईना. शेवटी लोक आपापल्या घरोघर गेले. राजा मात्र स्मशानात पिंगलेच्या चितेशी बसून राहिला. राख भरून राखण्यासाठी दुसऱ्या दिवशी लोक स्मशानात गेले. परंतु भर्तरी चितेस हात लावू देईना व आपणाही तेथून उठेना. या पल्ल्यास गोष्ट आल्यानंतर लोक निघून गेले. भर्तरी मात्र अन्न पाण्यावाचून तसाच तेथे रात्रंदिवस बसून राहिला. याप्रमाणे अवंती नगरीमध्ये घडलेला प्रकार दूतांनी मिथिलेत जाऊन विक्रम राजास सांगितला. तो ऐकून सत्यवर्मा, शुभविक्रम, सुमंतिक, प्रधान आदी करून सर्व मंडळी अत्यंत दुःखी झाली. ते सर्व ताबडतोब उज्जैनीस आले व स्मशानामध्ये जाऊन पाहता तो त्यांना पिंगलेचे दुःख करीत भर्तरी रडत बसलेला दिसला. तेव्हा विक्रम राजा भर्तरीची समजूत करू लागला. परंतु त्याला वेड लागल्यासारखे झाले. तो पिंगला पिंगला असे म्हणून रडत होता. त्यास बोध करता करता दहा दिवस गेल्यावर विक्रमाने पिंगलेची उत्तरक्रिया केली. नंतर तो राज्यकारभार पाहू लागला. विक्रम राजा त्यास नित्य जाऊन बोध करीत असे. त्याप्रमाणे बारा वर्ष झाले, पण बोध केल्याने काही फायदा झाला नाही. पिंगलेच्या दुःखाने भर्तरीने अन्न सोडले होते. तो फक्त झाडाची पाने खाऊन व उदक प्राशन करून राहिला होता. त्या योगाने त्याचे शरीर कूच झाले होते. भर्तरीची अशी अवस्था पाहून मित्रावरुणी सूर्यास त्याची दया आली. नंतर तो दत्तात्रयाकडे गेला. दत्तात्रयाने त्यास येण्याचे कारण विचारले असता मित्रावरुणी म्हणाला, आपणास सर्व ठाऊक आहे. मीच सांगितले पाहिजे असे नाही, परंतु सुचवायचे इतकेच की भर्तरीवर आपली कृपा असू द्या म्हणजे झाले. मग मित्रावरुणी दत्तात्रयाने धीर देऊन भर्तरीबद्दल काळजी न वाहता स्वस्थ मनाने जावयास सांगितले व मच्छिंद्रनाथाचा शिष्य गोरक्षनाथ यास भर्तरीकडे पाठवून त्यास बोध करून ताळ्यावर आणतो अशा रीतीने मित्रवरुणीची समजूत करून त्याने परवानगी केली. तर असा हा नवनाथ भक्तिसार कथा अमृतमधला अध्याय अठ्ठावीस होता. तर मी तो तुम्हाला श्रवण करवला. मला अशी आशा आहे तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये नक्की सांगा अध्याय कसा वाटला. ओम नवनाथाय नमा, मच्छिंद्रनाथाय नमा, अलकनाथाय नम, अलक निरंजनाय नमः, कानिफनाथाय नमः. कुठल्याही एक देवतेचं नाव नक्की करा.